नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. माघ महिना हा हिंदू कॅलेंडरचा 11वा महिना आहे. यावर्षी 2024मध्ये 10 फेब्रुवारीपासून माघ महिना सुरू झाला आहे. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्यात दान आणि स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. माघ हा शब्द माधव या भगवान श्रीकृष्णाच्या रूपाशी संबंधित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघ महिन्याची माहिती, माघ महिन्याचं महत्त्व, त्याचप्रमाणे या महिन्यात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीये, जर का ह्या गोष्टी आपल्याकडनं झाल्या तर याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात माघ महिन्याला भक्तीचा महिना म्हणतात. असे मानले जाते की या महिन्यात स्नान किंवा दान केल्यास व्यक्तीला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते. यामुळेच या काळात लोक देशभरातील पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी, त्यांच्या जीवनात काही पुण्य समाविष्ट करण्यासाठी आणि त्यांच्या पापांपासून मुक्त होण्यासाठी येतात. याशिवाय असे मानले जाते की या काळात एखाद्या पवित्र स्थानाला किंवा तीर्थ यात्रेला गेल्यास त्या व्यक्तीला शुभफल प्राप्त होते. या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्य प्राप्त होतेच. याशिवाय भगवान विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेलाही या काळात विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. या दोघांची पूजा केल्याने माणसाची सर्व पापे दूर होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. माघ महिन्यात काही नियम पाळणे बंधनकारक आहे, जे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया माघ महिन्यात शुभ फळ मिळण्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टी करू शकतात आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाही आहेत. या महिन्याची देखील एक कथा आहे. त्या कथेनुसार माघ महिन्यात गौतम ऋषी यांनी इंद्रदेवाला शाप दिला होता. याच काळात माघ महिन्यात इंद्रदेवांनी गंगेत स्नान केले आणि त्यानंतर त्यांना शापातून मुक्ती मिळाली. यामुळेच या काळात विशेषतः पौर्णिमा आणि अमावस्या तिथींना गंगा स्नान करणे अत्यंत पवित्र आणि फलदायी मानली जाते. या महिन्यात माता गंगा, सूर्यदेव आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला विशेष फल प्राप्त होते. दान केल्याने व्यक्तीला मृत्यूच्या वेळी लाभ होतो, मनाच्या ग्रंथी खुल्या होतात आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. याशिवाय या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास 10,000 अश्वमेध यज्ञ करण्यासारखे फळ प्राप्त होते. तुम्हाला जर का अशा पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज गंगा जल टाकून या पाण्याने अंघोळ करू शकतात. माघ महिन्याचे काही नियम.
बघा, या नियमांचं पालन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे नियम काय आहे ते जाणून घेऊया. 1. या महिन्यात कोणी तुमच्या दारात आले तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. या महिन्यात दानधर्म करणे खूप शुभ आहे. 3. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये. 4. या महिन्यात तामसिक अन्न खाणे टाळावे. बघा, तुम्हाला जर का कांदा लसूण खाणं टाळणं शक्य असेल तर तुम्ही टाळू शकता. नॉनव्हेज वगैरे या महिन्यात खाऊ नका. तामसिक पदार्थ या महिन्यात खाऊ नका. तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही यथाशक्तीने दानधर्म या महिन्यात करू शकतात. तुमच्याकडे कोणीही व्यक्ती आला तर तुम्ही त्याला खाली हाताने पाठवू नका. म्हणजे बघा, त्याला निदान तुम्ही एक ग्लास पाणी तरी द्या. त्याला विचारा तुम्हाला पाणी पाहिजे आहे का, त्याला तुम्ही एक ग्लास तरी पाणी द्या. या महिन्यात पुण्य मिळवणे आणि साधना करणे याला विशेष महत्त्व दिले गेले आहे आणि म्हणूनच या काळात कोणाशी खोटे बोलू नका, कोणाला कटू बोलू नका, कोणाचाही अनादर करू नका, कोणाला राग येईल असं त्याच्याशी वागू नका, त्याला वाईट बोलू नका, कोणाचाही अपमान होईल असं बोलू नका. त्याचप्रमाणे या महिन्यात दररोज आंघोळ करणं हे महत्त्वाचं आहे. बघा, काही वेळेला कसं असतं, जाऊ द्या एखाद्या दिवशी आंघोळ नाही केली तर काय होतं, असं बरेच ठिकाणी होतं किंवा बरेच ठिकाणी लहान मुलं देखील करतात. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. या महिन्यात दररोज आंघोळ करायची आहे. दररोज आंघोळ करताना तुम्ही गंगा जल टाकून ह्या पाण्याने दररोज आंघोळ करू शकतात. माघ महिन्यात तीळ आणि गुळाचे सेवन करणे शुभ मानले जाते. बघा, या महिन्यात तिळाला महत्त्व खूप आहे. या महिन्यात तुम्ही तिळाचं सेवन करा. त्याचप्रमाणे तीळ, गूळ याचं दान देखील तुम्ही करू शकतात. याचबरोबर असे म्हणतात की या महिन्यात जर व्यक्तीने फक्त एकदाच अन्न खाल्ले तर तुमचे शरीर सुंदर होते, आरोग्य चांगले राहते आणि एकाग्रता वाढते. माघ महिन्यात काय करावे आणि काय करू नये. बघा, या महिन्यात आपल्याला काय करायचं नाहीये तर बघा, जर तुमच्या कुंडलीतील शनिदोष असेल तर माघ महिन्यात काळे तीळ दान करावे. तुम्हाला जर का राहूशी संबंधित दोष असल्यास गरजू व्यक्तींना उबदार कपडे किंवा ब्लँकेट दान करा. या महिन्यात ब्रह्मचर्याचे नियम पाळल्यास शुभ फळ प्राप्त होतात. माघ महिन्यात आळस सोडायचा आहे. उशिरापर्यंत झोपणे आपल्याला टाळायचं आहे आणि रोज स्नान करायचे आहे. बघा, या महिन्यात आपल्याला जास्त उशिरापर्यंत झोपायचं नाहीये. असे केल्याने आरोग्याशी संबंधित समस्या तुमच्या जीवनातून दूर होऊ लागतील. कारण बघा, जर का तुम्ही उशिरा उठला, आळस केला तर यामुळे तुमच्या आरोग्याला बघा धोका प्राप्त होऊ शकतो. तुमच्या आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला समस्या जाणवू शकतात. यासाठी ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. माघ महिन्यात तुळशीची पूजा आपल्याला रोज करायची आहे. या महिन्यात शक्य झाल्यास श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. रोज गीतेचा पाठ तुम्हाला करायचा आहे.
कारण या माघ महिन्यामध्ये श्रीकृष्णांच्या पूजेला देखील तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तसं तेव्हा तुम्ही गीतेचा पाठ या महिन्यात करायचा आहे किंवा गीतेचा पाठ कुणाकडून तुम्ही ऐकू शकतात. याशिवाय शक्य झाल्यास गंगा स्नान करावे, यामुळे माणसांची पापे नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. याशिवाय माघ महिन्यात तुळशी किंवा शालिग्रामच्या पूजेला देखील खूप महत्त्व आहे. बघा, आपण तुळशीमध्ये शालिग्रामचा जो गोल दगड असतो तो ठेवतो, या पूजेला देखील खूप महत्त्व आहे. या महिन्यात आपल्याला कोणत्या चुका अजिबात करायच्या नाहीये. तर बघा, माघ महिन्यात मुळा खाण्यास मनाई आहे. माघ महिन्यात मुळा चुकूनही तुम्हाला सेवन करायचा नाहीये. याशिवाय या महिन्यात तामसिक अन्न आणि मद्य अजिबात तुम्हाला करायचं नाही. बघा, कोणतंही व्यसन तुम्हाला या महिन्यात करायचं नाहीये. हिंदू धर्मात माघ महिना अत्यंत पवित्र आणि फलदायी मानला जात असल्याने या महिन्यात खोटे बोलणे तुम्हाला टाळायचे आहे. कोणाचाही अपमान केला नाही तरच तुम्हाला याचे शुभ फळ तुम्हाला मिळणार आहे. या महिन्यात कल्पवासाला देखील खूप महत्त्व दिले गेले आहे. कल्पवास म्हणजे काय? काही काळ किंवा संपूर्ण महिना म्हणजे संपूर्ण माघ महिना या काळात नदीकाठी झोपडीत राहणे, ऋषीमुनींचे उपवास करणे, त्यांच्यासोबत सत्संग करणे याला कल्पवास म्हणतात. कल्पवास हा पौष महिन्याच्या 12व्या दिवसापासून माघ महिन्याच्या 12व्या दिवसांपर्यंत असतो. काही लोक माघ पौर्णिमेपर्यंत कल्पवास पाळतात. कल्पवास केल्याने माणसाच्या शरीरातील व्याधी व मानसिक विकार बरे होतात असे मानले जाते. माघ महिन्यात जत्रा भरतात. या काळात भारतातील नर्मदा, गंगा, जमुना, सरस्वती, कावेरी इत्यादी पवित्र नद्यांच्या काठावर माघ मेळावा भरतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मी सांगितलेली आहे ती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे माहिती इतरांना देखील शेअर करा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या चुका तुम्हाला या माघ महिन्यात चुकूनही करायच्या नाहीये. जर का तुम्ही ह्या चुका केल्या नाही तरच तुम्ही या महिन्यात केलेल्या गोष्टींचं फळ पुण्य तुम्हाला हे प्राप्त होणार आहे.